You are watching Goa TV 24.
गांवांक तेन्ना कळोवंक आयलें न्ही, गांवांतल्या
तुका बी विचारता.
जेन्ना पयलीं ऑलरेडी जेन्ना रोड करतना तेचेर इन्स्पेक्शन करून सगळो डिटेल ऑलरेडी कोर्टान आहा. मागीर तेचेर कोर्टाचेर आसा, कोर्टान जेन्ना केस आसा न्हू तेन्ना आमचें कांय चलना पंचायतीचेर, तर आमचो एडवोकेट ताका रिप्रेजेंट करता. आतां तुमी सांगली पळय, जेन्ना हांव पयलीं सगळ्यान पयलीं सीएमाचे धन्यवाद म्हणटा. सीएमान तुमी गेले, सीएमान सांगले गेट काड, तुमकांय खबर आहा गेट आहा, आमकांय खबर आहा गेट आहा. आतां गेट काडली, सगळ्यान पयलीं मोरजे वासियाचो ना सीएमाचे धन्यवाद म्हणटा. आनी परत ही गेट लागांक पावना हेची आमी काळजी घेतली.
आतां एक सांगता, आतां एक सांगता, हे बी काडपाचे, हे खांबे बी काडपाचे.
एक मिनिट, एकच माझ्या एका आमी कितें
सर खंय
सगळ्यान पयलीं सांगता तुमकां पळय कितें आसता तो प्रोसिजर करून काडचो पडटा. पयलीं ताका शोकॉज काडची पडटली, मागीर ताका डिमॉलिश काडची पडटली, कळ्ळें न्हू? आमी डायरेक्टली येयले म्हूण काडूं शकना, आमचो प्रोसिजर आहा, पंचायत ऑफ डायरेक्टर प्रोसिजर आहा तो करता.
आमी सरकारा कडेन मागता की हे बी बॉक्स काडपाचे, काडपाचे आनी हे बी काडपाचे. लोकलांक ही वाट
देवा धर्माक वचोंक जाय ती ओपन, सारकी ओपन
कंपल्सरी ओपन आहांक जाय गांवच्या लोकांक, कळ्ळें न्हू? आनी ह्या वाटेक कोणीच आडावपाचें ना अशी गव्हर्मेंटा कडेन डॉक्टर प्रमोद सावंता कडेन आमची रिक्वेस्ट त्या बरोबर
आमी रिक्वेस्ट करता. रिक्वेस्ट आहा. आमकांय खबर आहा प्रमोद सावंत आमकां न्याय दितलो म्हणून.
आमदारान आमकां प्रमोद सावंता कडेन हेल्या बद्दल तेचे बी उपकार मानता, कित्याक आमकां तेणी फूल सपोर्ट करून येयल्ले आहा. परत आमचो खंय तरी पंचय आहा, तेणी सांगलें हे अशें केल्या शिवाय जावचें ना. त्या वखतार तुमी बी वयर या सारकें इन्स्पेक्शन करा आनी काळजी
ना पळय आतां सांगपाचें मुद्दे म्हणजे आयज न्हू ऑथॉरिटी आसा, कंप्लेन जे केल्ले विलेजर्सूय आसा, ऑपोजीट पार्टी ना, तेंचे बद्दल तुमी कितें मांडटा? तेंच्यांनी अवेलेबल आसूंक जाय आसलें काय नासलें?
आमी आमचें काम केल्लें आसा, तांकां नोटीस पावल्ली आसा.
तेणी अवेलेबल आसूंक जाय आसलें न्हू.
नोटीसीन क्लियरली बरयल्लें आसा, जर तुमी अर्जंट रावना जाल्यार एक्सपर्ट इन्स्पेक्शन करतले.
म्हणजे तेतून ह्यो मस्ती करता हो जालो न्हू. जो कोण मुख्य आहा तो रेड्डी आसो नाल्यार तो घई आसो नाल्यार तो अगरवाल आहा, आमकां पडला ना. आमी गांवांसून जमान येयल्ले आहा त्या वखतार आमकां देवा मेरेन ही ओपन वाट जायी. मोरजाई टेम्पल ती आमचो व्हडल्या ओपन जाय. आनी इतर लोकांचे प्रॉपर्टी आहा त्या बद्दल आमी गव्हर्मेंटा कडेन सुद्दां मागणी मागता की फाल्यां आमच्या प्रॉपर्टीनी वचपाक आमकां वाट जाय. त्या वखतार ही वाट देवाची म्हूण लोकलांची कोणीच बंद करूंक जायना अशी आमी सीएमा कडेन मागता आनी आमचो मांद्रे मतदारसंघाचो जीत भाई आरोलकार हेच्या कडेन मागता की आनी इतर जे पंचायत आहा तेंच्यांनी हेतून सहभाग घेवन फाटी कोणीच सरांक जायना ही लोकलांची आमची वाट तेंच्यांनी न्याय दिवपाचो आनी हेच्या फुडें हे अशें घडांक जायना. पंचायती कडेन मागता हांव, सरपंचा कडेन मागता, बाकीचे पंच आसात तेंच्या कडेन मागता, हेच्या फुडें हे लोकलांक कसलेच त्रास जावंक जायना हे बी तेंच्यांनी काळजी घेवंक जाय. आनी हेचेर ती बी सांगता कडक एक्शन जावंक जाय. सगळे ऑफिसर पंच सरपंच आहा, ऑफिसर आहा, इतर ऑफिसर खंय तरी मोठ्या प्रमाणान खंय तरी काय तेंचें कार्य आहा थंय शिराकलेले आहा ते बी येवंक ना, काही ऑफिसर येयल्ले आहा. तेका लागून हांव गव्हर्मेंटा कडेन सीएमा कडेन मागता हेचेर बेगीच्या बेगी तेणी एक्शन घेवन हे बॉक्स आहा, बॉक्स रे बाबा बॉक्स, बॉक्साचे काड आनी ते पोल फूल ओपन रोड जावंक जाय.
हे हेंच्यांनी सगळे बेकायदेशीर केला, परमिशन सुद्दां घेवंक ना. आयज कितेंय गोष्टी करूंक जाय जाल्यार पंचायतीचे परमिशन, पंचायतीचा लोकल बॉडी तेंच्यांनी परमिशनूच घेवंक ना.
कॅमेरे बी कांयच रावंक देवाची वाट
लास्ट टायम लोकल येयल्ले हांगा, विलेजर्स येयल्ले आपल्या प्रॉपर्टी तांकां आडे येयले, सगळे विलेजर्स लागीं जाल्ले हांगा, तांकां आडे येयल्ले. रेड्डी खबर आसतलें तेणी एग्रीमेंट दिल्लो आसा, बरयल्लें आसा की लोकलांक एलावड आसा जाल्यार आडयल्लें कित्याक, म्हणजे अती चालू आसा. एफिडेवीट दिल्ली आसा, पंचायतीक दिल्ली आसा एफिडेवीट, जाल्यार कॉपी हांव तुमकां दिता, तुमचे कडेन आसतली कॉपी. इतले आसून आसतना लास्ट टायम लोकांक जे शेत जे आपली हे करता, काजी लायता, नाल्यार देवाचें कार्य आसा, रिच्युअल आसा, हे सगळे हे आडोवपी कोण हे? आपुणूच स्टेटमेंट बरयता, एग्रीमेंट करता, म्हणजे एफिडेवीट दिता की बाबा लोकलांक एलावड आसा, ट्युरिस्टांक एलाव ना म्हणून, जाल्यार लोकलांक कित्याक तेणी आडयले, बायलांक हे कित्याक केलें तेणी?
आनी कोर्टाक आमच्या हायकोर्टाक आतां केस घातलेली आहा, तेचेर गव्हर्मेंटान आनी त्या कोर्टानय एक्शन घेवपाची की हे हांगा येवन मोरजे गांवान येवन भायले हे मस्ती करता, तेचेर बेगीच्या बेगी गव्हर्मेंटान एक्शन घेवपाचें, आनी कोर्टानय
आमी आमची काजी बी बंद करपाचें, काजी करपूच ना, जायते करून हे हांगासर कंपाऊंड
आमची आनीक 2 लाख प्रॉपर्टी आहा, 2 लाख आमी कशे वयतले?
कितें इन्स्पेक्शन जावंक जाय, कितले इन डीप इन्स्पेक्शन जावंक जाय, आमगे थरो इन्स्पेक्शन जावंक जाय की बाबा हांगासर बोरवेली कितले घातले, 13 बोरवेली नांवाक घातले, ते नांवा खातीर हे
बोरवेली कितले घातले, म्हाका दिसता 50 बोरवेली
इन्स्पेक्शन पुरोवन घातले, हे सगळ्यांक खबर आसा. हांगा थरो इन्स्पेक्शन जावंक जाय. तुमी WRDक बरया लेटरां.